आता ऐका, ओ कोण बनवलं तुमचं? आज आपले समाज बांधव आणि आपले संघर्ष योद्धा, आपले मायबाप, आपल्या मराठ्याची आन बान शान मान्य जरांगे पाटील आज चौथा दिवस लागलाय उपोषणाला बसले. प्रत्येक मराठा बांधवाला दोन दिवस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं पाणी दिलं नाही, संडासला जागा दिली नाही, खायला दिलं नाही, प्यायला दिलं नाही. आपल्या खिशात कोट्यावधी रुपये प्रत्येक जण मालक आहे, चांगला आहे, कारण आपण शेतकऱ्याची लेकरं आहेत. परंतु आपल्याला दुकानं सुद्धा बंद होते, खायला भेटलं नाही, काय भेटलं नाही. आज पाटलाच्या एका आवाजामुळं प्रत्येकाने या ठिकाणी संघर्ष केला. महाराष्ट्रातून, गल्ली बोळातून, मुंबईच्या कानाकोपऱ्यातून आपल्याला खायला प्यायला येऊ लागले. तसंच हे आहेत बघा, कोण माहितीये का? आपला माणूस शिवदादा ठाकरे. कोण आहे काय नाही माहिती नाही, काय नाही, पण एक चांगला माणूस आहे. कारण दोन दिवस आपल्याला मुख्यमंत्र्याने काही दिलं नाही, पण या माणसानं आपल्यासाठी बघा खिचडी पाठवली. मी खाल्ली आहे, सगळ्यांना खावा. आज आता जोपर्यंत आरक्षणाचा लढा चालू राहील तोपर्यंत आपला माणूस शिवदादा ठाकरे अशी आपल्याला खिचडी देईल, पिठलं भाकरी देईल, चटणी भाकरी देईल. नाहीतर मुंबईतल्या शिळ्या भाकरी जरी आणून दिल्या तरी आम्ही या ठिकाणी पोटभर नाहीतर तुकडा भर खाऊत, परंतु आरक्षणाचा लढा शेवटपर्यंत लढवत. जोपर्यंत पाटील म्हणत नाहीत तोपर्यंत मुंबई आम्ही सोडत नाही. आमची अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, आरक्षणाचा लढा शेवटपर्यंत राहील. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आपला माणूस शिवदादा ठाकरेचं अभिनंदन. सर्व समाज बांधवातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. जय शिवराय.
जय शिवराय.
एक मराठा,
लाख मराठा. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर असे ऍक्टर्स लोक आहेत बॉलिवूडमध्ये, मराठी इंडस्ट्रीमध्ये, पण आतापर्यंत आपल्याला कोणताच चेहरा पुढे दिसला नाही, असा कोणताच चेहरा नाही आलाय समोर. हे आपले बिग बॉस मराठीचे विनर होते. आता बॉलिवूडमध्ये खूप मोठं नाव आहे, इंस्टाग्रामला एक दोन मिलियन पर्यंत यांचे आहेत. पण यांना एक कणकण आहे ते आपले बांधव इकडे आरक्षणासाठी, आपल्या भविष्य पुढच्या पिढीसाठी इथे लढतायत, तर त्यांना काही ना काहीतरी एक मोलाचं सहकार्य मिळावं. आमचे बंधू आहेत, यांचं एक प्रतिष्ठान आहे भांडूपमध्ये, यांच्या सहकार्याने, शिवदादांच्या सहकार्याने आज आपण इकडे बांधवांसाठी एक सहकार्य करण्यासाठी आलेलो आहे. धन्यवाद.
अ, जय शिवराय सर्वांना. अ, मी श- अक्षय नांगरे पाटील, आपलं शिवराज्य प्रतिष्ठान भांडूप इथे आपण एक अ, बारा ते तेरा वर्ष झालं आपण शिवकार्य करतोय. आज आपला एवढा सगळा बांधव जमलाय. आज सण वार सोडून, आपले गणपती बिनपती सगळं सोडून आज प्रत्येक मराठा आपल्या आरक्षणासाठी, आपल्या पुढच्या भविष्यासाठी इथे जमलेला आहे. आज कोणाला काही कमी आहे किंवा असं हे, पण आज प्रत्येकाला लढायचंय, प्रत्येकाला पुढच्या आयुष्यासाठी, आपल्या मुलांसाठी प्रत्येकाला लढायचंय. म्हणून आज ऊन वारा पाऊस न बघता प्रत्येक मराठा हा उभा त्या आभाळाखाली उभा आहे. आज त्या भावनेने आज आपला मराठा की आतापर्यंत आपण तलवारीच्या पातीवरती भाकरी भाजून अं, आपलं इतिहास आहे, त्या हिशोबाने आपण आज लढाई लढतोय. जरांगे पाटलांच्या आशीर्वादाने सगळ्यांनी आपल्याला यश तर मिळणारच आहे. तर त्या आशीर्वादाने आपण थोडस एक छोटीशी मदत करायची आहे, एक आमची ही आहे आणि आपण मदत करतोय.
तुम्ही सगळी आमची सहकार्य आहे ते गोड मानून घ्या सगळ्यांनी. आणि जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत आम्ही मुंबईमधून इकडे तुमच्यासाठी शंभर टक्के असणार आहे, हजार टक्के असणार आहे.
आता फक्त मागे सरायचं नाही, आरक्षण घेऊनच जायचंय.
जय भवानी.
जय शिवाजी.
आपला माणूस शिवदादा ठाकरे, आपला माणूस आपला माणूस जरांगे पाटील साहेब आगे बढो.
शिवदादा ठाकरे, शिवदादा ठाकरे. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, जरांगे पाटलाचा लढेंगे जितेंगे.
जय. विजय हम सब जरांगे.
सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.